मेट्रो, मी ज्यावेळेस महापालिका आयुक्त होतो, मेट्रो नाही म्हणून सगळे पक्ष त्याच्यामध्ये विरोध होते, मेट्रो नको. खरं म्हणजे की मेट्रो का नको माहीत नाही, मेट्रो नाही काहीतरी कारण काढायचं. लंडनमध्ये लंडन इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर का झालं? त्यांची मेट्रो 1862मध्ये सुरू झाली आणि त्यावेळेस लंडनची लोकसंख्या 16-17 लाख होती. पुण्याची लोकसंख्या 33 लाख असतानाही आपण त्याला नाकारत होतो, आंदोलन करत होतो. मला वाटतं की आपण स्वतःहून काहीतरी पुण्याची अशी मानसिकता त्यांनी कमी केली पाहिजे आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे इंटरनॅशनल इन्व्हेस्टर आहे त्याला आपण दिलं पाहिजे. मला वाटतं की अजूनही अपॉर्च्युनिटी आहे आणि PMRDA ते अतिशय चांगलं काम करू शकेल, पण त्यांना ते विजन लागतं. जसं आपण अगोदर चर्चा केल्याप्रमाणे विजन असलेले अधिकारी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की देशाच्या बाबतीत तेच आहे. ज्यावेळेस देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस पंचवार्षिक योजना आणि वार्षिक योजना करण्याचा एक हे आलं. ते जवाहरलाल नेहरूंनी त्यांच्या डोक्यातली कल्पना स्वतःच्या PAला डिक्टेशन देऊन ते आणलं आणि कित्येक दशकं ती चालली.